I have alongside me the president of Maharashtra Cricket Association, Mister Rohit Pawar Dada. Firstly, मी आजच्या दिवस एवढं नोटीस केलंय, people love you so much. So जर दोन पैकी एक टॅग चूज करायचं असेल, people's favourite or the president of M C A, काय चूज कराल?
नाही, आता बिंग अ प्रेसिडेंट या लोकांना जे पाहिजे होतं, नाही तर माझ्यासारखा जो स्पोर्ट्स प्रेमी आहे त्याला जे पाहिजे होतं ते आम्ही सगळ्यांनी मिळून तिथं दिलेलं आहे. त्यामुळे ते पद होतं म्हणून त्यांचं जे स्वप्न आहे आपण ते पूर्ण करू शकलो, नाही तर खेळाडूंचं आणि सर्व त्यांच्या पालकांचं. तो जेव्हा एखादं पद असतं आणि when you work very transparently for the benefit of the youth, तर you know success comes.
Is a better tag, people's favourite M C A president. That that could be a good tag. But अजून एक गोष्ट, you said तुम्ही स्पोर्ट्सचे प्रेमी सुद्धा आहात. सो कधी मन करतं की तुम्ही सुद्धा फील्डवर उतरून ऍक्च्युली खेळू?
नाही नाही खेळतो ना. म्हणजे मी कुठेही गेलो आणि समजा तिथं काही मुलं खेळत असतील तर लगेच बॅट हातामध्ये घेतो आणि लगेच खेळायला लागतो. आता त्याच्यामध्ये कधी कधी बॉ बॉलिंग पण टाकतो, पण आता पूर्वीच्या खेळण्याच्या स्टॅमिना आणि आत्ताच्या स्टॅमिनामध्ये खूप फरक आहे. तर पण तरी सुद्धा बॅट एकदा हातात आली की मग आपण म्हणतो ना, सायकल चालवायला शिकलं तर आपण विसरत नाही, तसं क्रिकेटचं आहे.
हा हा correct. Muscle memory, I think that flows from your mom, कारण मी त्यांच्यासोबत आज बोलत होतो आणि त्यांनी सांगितलं त्या लहानपणापासून कॉमेंट्री आणि लाईव्ह ऐकायच्या आणि त्यांच्या भावंडांसोबत क्रिकेट खेळायच्या आणि she was a batter. So I think that is where it's coming from a D N A as well.
yes. नाही नाही आहे ना, आणि तो डीएनए असल्यामुळेच कदाचित आज सोशल वर्कमध्ये सुद्धा नाहीतर पॉलिटिक्समध्ये सुद्धा गुगली येऊ द्या, नाही तर फास्ट, नाही तर पेस बॉलिंग, नाही तर कुठलाही बॉल आला तरी आम्हाला खेळता येतं. बट जोक्स अपार्ट, क्रिकेट हे आवडतं, क्रिकेट खेळू खेळलेलो आहे.
हा.
पण इथं मोस्ट इम्पॉर्टंट थिंग काय आहे की ज्या लोकांना कदाचित संधी मिळू शकली नसती, ट्रान्सपरंट सिस्टम आणून जे होतकरू आहेत त्यांना संधी देऊन एका इंटरनॅशनल व्यासपीठावर चान्स देणं हे जास्त महत्वाचं आहे आणि ते आम्हाला सगळ्यांना करता येत आहे.
So how does it feel की you are providing, like you your association is providing this opportunity आणि हेच प्लेयर्स पुढे जाऊन टीम इंडिया देखील दिसतील?
नाही, पद कुठलंही असलं, नाही तर असोसिएशन नाही तर संघटना असली, त्या माध्यमातून ज्या लोकांसाठी आपण काम करतो त्यांना संधी देण्याची ही तुमची जबाबदारी असते. आता आम्हाला ज्या लोकांनी निवडून दिलं ते याच्यासाठीच निवडून दिलं तर या मुला मुलींना आम्हाला संधी देता यावी आणि ज्याच्यासाठी निवडून दिलं तेच आम्ही करतोय, त्याचा अभिमान आहे. पण ही फक्त सुरुवात आहे, अजून खूप काही करायचं आहे.
हंड्रेड पर्सेंट. दोन सीझन झाले आहेत आणि it is getting successful right itself, like initial years मध्येच. आजचा इव्हेंट सुद्धा फार सक्सेसफुल होता, जो Maharashtra Cricket Association, M P L T twenty आणि रायगड रॉयल्स एकत्र केला आहे, वेअर विमेनला सेलिब्रेट केलंय आणि त्यांच्या सक्सेसला अजून सेलिब्रेट करतोय आपण. So how does that make you feel as a as a head?
नाही नाही definitely the initiative was very nice. Raigad रॉयल्सनी पुढाकार घेतला होता, Maharashtra Cricket Association was part of it. आता तुम्ही डॉक्टर घ्या, आर्मीमध्ये जी कुठली महिला असेल, स्पोर्ट्समन असू द्या, इंजिनियर असू द्या, कुठेही काम करणारी एखादी महिला असेल असेल नाही तर हाऊसवाईफ असली तरी ते जे काम करतात ते तसं सोपं नसतं. त्यामुळे या आजच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून या सर्व या देशातल्या महिला असतील त्यांचा तिथं सत्कार आपण केला आणि तो एका विशिष्ट स्टाईलमध्ये केला. मॅरीकॉम असतील, अंजलीताई असतील आणि इतरही सर्व मान्यवर त्या ठिकाणी आले होते. त्यांच्या उपस्थितीमध्ये तो सत्कार करणं फार महत्त्वाचं होतं. त्यामुळे एकतर ही संधी देण्यासाठी मी बी सी सी आयचे आभार व्यक्त करतो. अशी टुर्नामेंट आम्हाला घेता आली आणि रायगड रॉयल्स त्यांनी पुढाकार घेतला त्यासाठी आभार. तसंच राजस्थान रॉयल्सनी सुद्धा I P एलमध्ये असंच काही ते पुढं केलं होतं आणि रायगड रॉयल्स आणि त्यांचं एक कुठंतरी टायअप आहे.
Initiative.
त्यामुळे सगळ्यांचेच आभार व्यक्त करतो.
There is going to be a women's M P L सुद्धा, सो त्याबद्दल काही डिटेल्स ड्रॉप करू शकतात का?
आहे ना, म्हणजे आता महाराष्ट्राने नेहमी नेहमी अख्ख्या देशाला तिथं दिशा दिली आहे आणि आता I I P एलमध्ये जेव्हा W M W I P L चालू केली गेली, आता महाराष्ट्र हे पहिलं असोसिएशन आहे, महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन, जे लीग तर मुलांसाठी घेतच, पण मुलींसाठी सुद्धा एक वेगळी लीग त्यांनी सुरू केलेली, म्हणजे आम्ही सगळ्यांनी मिळून केलेली आहे. म्हणजे आम्ही फक्त बोलत नाही तर आम्ही करून दाखवतो. आणि जे विजन या भूमीमध्ये आहे, इथं रक्ता रक्तामध्ये आपल्या सगळ्यांना आहे की काहीतरी नवीन अख्ख्या देशाला दाखवून द्यायचं, ते कुठे ते करण्याची संधी आम्हाला मिळाली आणि ती डब्ल्यू एम पी एल पुढच्या दोन महिन्यामध्ये आपण सर्वजण टी व्हीवर लाईव्ह बघू शकतो.
Wow, that is that will be a sight to watch. And from an honest cricket fan, thank you so much for all your services. Thank you so much.
Thank you, thank you.
Thank you.